गंगापूर तालुक्यात रविवार रोजी दुपारी घडलेल्या धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मुद्देशवडगाव शिवारातील शेतवस्तीवर राहणारा सिद्धार्थ विजय चव्हाण वय बारा वर्षे हा मुलगा किराणा सामान आणण्यासाठी दुपारी गावाकडे गेला होता. अवघ्या अर्ध्या तासात परत येणे अपेक्षित असताना तो बराच वेळ घरी न परतल्याने घरच्यांनी त्याचा शोध घेणे सुरू केले. दुपारी चार वाजेच्या सुमारास हकीकतपूर शिवारात भारत दारुंटे यांच्या शेताजवळ सिद्धार्थची सायकल, रिकामी किराणा पिशवी आणि त्यामध्ये ठेवलेले शंभर रुपये आढळून आले. त्याच ठिकाणी रक्ताचे डागही दिसून आले. सुरुवातीला वन्य प्राण्याने त्याच्यावर हल्ला केल्याचा संशय व्यक्त केला जात होता. घटनेची माहिती गावात पसरताच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी गर्दी केली, तर गंगापूर पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी शोधमोहीम सुरू केली. रात्री साडेआठपर्यंत शोधकार्य सुरू असताना रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास जवळच्या विहिरीत सिद्धार्थचा मृतदेह सापडला. मुलावर बिबट्या किंवा हिंस्र प्राण्याने हल्ला केल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. यासोबतच हा घातपातही असू शकतो असा देखील संशय व्यक्त केला जात आहे. मृतदेहाला शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी गंगापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक Kumarsingh Rathod, police head constable Vijay Pakhare, Manoj Godke, police शिपाई संदीप राठोड, वन विभागाचे कर्मचारी, मुद्देशवडगावचे सरपंच योगेश तारू आणि सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शिरसाट यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सिद्धार्थचा मृत्यू कसा झाला याची माहिती शवविच्छेदन अहवालानंतर समोर येईल. या प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.